कार्तिक कार्तिक मोरे ती बसवा होती, ती माणसं बसवा बसवा. ओ आणि आडव्या हाताची पकड. सासुरेच्या कन्येनं तो हल्ला धडकवला. कुस्ती लागल्या साक्षी मोरे सासुरे आणि जांभळे अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. 2, 3, 4 कुस्त्या लागल्या, पाचवी कुस्ती हात आले. नंबर किती आहे का? आहे का नंबर आहे का?
आदिक भोसले रहिमतपूर या ठिकाणी उपस्थित आहे.
श्रीजित, श्रीजित, इकडे इकडे, इथं वरती आहे मी.
आपलं स्वागत आहे. महान मल्ल नामदेव इंगळे सापकर.
आणि कुस्ती सुरुवात होत्या. शिवराज मोरे हात होती कर. बरोबर बलगवडे नव्हता का? बलगवडा तासगाव जवळच या पोराला तिथं नाव केलं. महाराष्ट्रात प्रत्येक मैदानाला असतं, बलवडीला असतं, कुंडलला असतं, बांबोडीला असतं, पोलूसला असतं, सगळी मोठी मैदान सासूरचं नाव घेऊन सगळीकडे गाजवतं. हे कार्तिकचा पहिलं, कार्तिकचा चिरंजीव. हात होती कर शेर शिवराज. काळ्या रांगेचा. तुझं नाव काय? नितीन क्षितिज चव्हाण. कुठला? किरोलीचा पोरगा. कुणाच्या हस्ते लावायचे का? अतुल फौजी आणि पंच अंकुशांना आत या, आत या.
वस्ताद फिरतो राहा वस्ताद.
एक वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध भारतीय सैन्य दलामध्ये होते. अनेक स्पर्धा गाजवल्या सैन्य दलाच्या माध्यमातून. असे अंकुशांना पंच म्हणून नेमणूक झालेले आहे. अशी कुस्ती लागते. अतुल फौजी आले का? सैन्यकांचं गाव उघड म्हणलेलं नाही. अतुल फौजी, अतुल फौजी ही कुस्ती आहे.
आणि
शिवराज, शिवराज सर. आता गावच्या एक अस्सल हिऱ्याची कुस्ती सुरुवात होत्या, मानाच्या तुऱ्याची. तिकडं मुळी बांधण्याचा प्रयत्न आहे साक्षीचा. मुळी मुळी योगेश व्यक्त करतो आणि महिला म्हणजे ही मुलगी एवढा करत्या. आणि इकडे कुस्ती चालू झाल्या कार्तिक पैलवानच्या चिरंजीवची. शिवराज नावाला शोभेल असा पोरगा. मुळी हो मुळी डावावरती साक्षी मोरे विजय झाली. टाळ्या करा की जरा, टाळ्या करा जरा. कार्तिकच्या कुस्तीसाठी.